नमस्कार सज्जन गुंतवणूकदार आणि व्यापारी, तुमच्या माहिती आणि विश्लेषणात्मक सेवेसह System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास व्हिडिओ थांबवणे शक्य आहे. तुम्ही कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आपण कंपनीचे सध्याचे कार्यप्रदर्शन निर्देशक पाहू. The Walt Disney Company, ticker D I S. हे पुनरावलोकन माहिती वापरून तयार केले आहे, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था the Walt Disney company उपवर्गातील आहे. क्रिएशन पंचवीस कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. कंपनीचा एकूण निकाल दहा पैकी पाच पूर्णांक पाच गुण आहे. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण. सर्वसाधारणपणे शेअर बाजाराच्या चौकटीत जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर आपण पाहू शकता की एकूण यूएस स्टॉक मार्केटसाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक सात पॉइंट आहे. साठी पाच पूर्णांक पाचच्या स्कोअर विरुद्ध वॉल्ट डिझनी को. कंपनीच्या स्टॉक किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे वॉल्ट डिझनी को आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की बारा महिन्यांपेक्षा जास्त shares the Walt Disney Company सत्तावीस पूर्णांक चार टक्के गतिशीलता दर्शविली. चौसष्ट पूर्णांक सात टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल the Walt Disney company दोनशे चौदा पूर्णांक पाच दोन अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण सातशे चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य एकशे चार डॉलर सव्वीस सेंट अब्ज इतके आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एकशे एक्केचाळीस अब्ज डॉलर्स आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा वॉल्ट डिझनी को बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये सत्तावीस पूर्णांक तीन चार नऊ टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन चौऱ्याहत्तर पूर्णांक एक आठ दोन टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. विश्लेषणाधीन संस्थेची आर्थिक दायित्वे बेचाळीस पूर्णांक सात तीन आठ अब्ज डॉलर्स इतकी आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या एक्केचाळीस टक्के आहे.
कंपनी कर्ज पातळी रेटिंग चांगले एक पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर चोवीस पूर्णांक एक आहे. एकोणचाळीस पूर्णांक दोनच्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा आठ हजार नऊशे आठ डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित नफा अकरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य आणि महसूल यांचे गुणोत्तर दोन पूर्णांक तीन आहे. उपवर्गातील सरासरी चार पूर्णांक आठ आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तरांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल डॉलर त्र्याण्णव पूर्णांक पाच आठ अब्ज होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल एक लाख चौदा हजार सहाशे साठ डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील आकडेवारीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री आकड्यांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन नऊ पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी बारा पूर्णांक एक टक्के. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा अडुसष्ट पूर्णांक तीन सात टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा एकशे पन्नास टक्के अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम नऊशे एकवीस हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये दोन हजार तीनशे दोन हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट दोन हजार आहे. उपश्रेणी सरासरी पॉइंट सात हजार. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल चार लाख दोन हजार डॉलर आहे. उपश्रेणी चारशे चौऱ्याऐंशी हजार डॉलर. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. विक्रीसाठी शेअर्स एक पूर्णांक दोन टक्के आहे, सरासरी दोन टक्के उपवर्गासाठी.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी एकोणपन्नास टक्के पातळी दाखवते Walt Disney Co. तर उपवर्गात ही पातळी त्रेचाळीस टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे एकशे एकोणीस डॉलर आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे एकशे पस्तीस डॉलर आहे. उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे टेबल पाहू या, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाचा परिणाम म्हणून the Walt Disney company मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. डील उघडू नका, कारण सध्याचा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.